नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात खरीप पूर्व आढावा बैठक पार पडली. द्राक्ष चर्चासत्रात शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातर्फे जत तालुक्यात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर खरीप पूर्व आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले. या बैठकीत द्राक्ष पिकांवर विशेष चर्चासत्र घेण्यात आलं असून याला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री एस व्ही रामटेके, शास्त्रज्ञ, द्राक्ष संशोधन केंद्र, मांजरी, पुणे हे उपस्थित होते. त्यांनी द्राक्ष पिकांचं आधुनिक उत्पादन तंत्र, हवामान बदलाचा परिणाम, फळधारणा व गुणवत्ता सुधारणा तसेच निर्यातीसाठी आवश्यक असलेली फळ गुणवत्ता या सर्व विषयांवर शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. वि- बैठकीस जत तालुक्यातील विविध विभागातील कृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक तसेच प्रगतशील द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसन केलं आणि आगामी खरीप हंगामाच्या तयारीबाबत आवश्यक सूचना दिल्या. या कार्यक्रमास विवेक कुंभार, जिल्हा कृषी अधीक्षक सांगली, सचिन महाजन, कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रज, उपविभागीय कृषी अधिकारी गणेश श्रीखंडे व तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांच्या उपस्थितीत ट्रॅक्सपिक एक्सपोर्ट क्वालिटी कसं काढावं याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. गणेश श्रीखंडे यांनी मार्गदर्शन केले. जत तालुका कृषी अधिकारी कदम यांनीही मार्गदर्शन केले. जत तालुक्यातील सर्व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जत तालुक्यातील कृषी विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तालुक्यातील कृषी विभागातील कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट कामगिरीबद्दल पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांचं स्वागत मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व सकारात्मक वातावरणात पार पडले. उपस्थित मान्यवरांनी जत तालुक्यातील शेतकऱ्यांचं कौतुक करत त्यांना नवीन संशोधनाचा लाभ घेण्याचं आवाहन तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांनी केलं आहे.